केज मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा आहेत. केज मतदारसंघातली राजकीय परिस्थिती काय, यावर आपली प्रतिक्रिया काय?
नमस्कार, मी सचिन केंद्रे. गेल्या वीस वर्षापासनं आम्ही पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली आणि मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. गेल्या पंचवार्षिकमध्ये नमिताताई यांना पंकजाताईच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आणि याच मतदारसंघामधून नमिताताई जवळपास चौतीस हजार मतांनी निवडून आल्या होत्या. पंकजाताई याच मुळामध्ये विकासाचं नेतृत्व असल्यामुळं त्यांनी दिलेला उमेदवारसुद्धा त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास करत आलेला आहे. आपण बघतो की जवळपास रस्ते असतील, नाल्या असतील, वीज असेल किंवा आपल्या येथील तीर्थक्षेत्रांचा जो विकास झालेला आहे आणि होणार आहे, तर यामागे एक आणि एक गोष्ट आहे, म्हणजे पंधरा वर्षापासनं आम्ही पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भाजपाचं काम बघतो. सुरुवातीचा ज्या वेळेला विधानसभांची निवडणुकींची रेलचेल चालू झाली, सुरुवातीच्या याच्यामध्ये अशी अफवा पसरवण्यात आली की या मतदारसंघामध्ये जो वंजारी समाज आहे, वंजारीच नाही तर जो ओबीसी आहे किंवा जो पंकजाताईंना मानणारा जो वर्ग आहे, हा वर्ग मुंदडा परिवाराच्या सोबत नाही, मुंदडा परिवाराच्या पाठीमागं नाही, असा एक भ्रम पसरवण्यात आला. मात्र ज्यावेळी पंकजाताई यांची या ठिकाणी सभा झाली, पंकजाताईंनी केजमध्ये बैठक घेतल्या आणि जे भाजपाचे कार्यकर्ते आहेत किंवा जो नाराज गट ज्याला म्हणत होतो, तर यांची एक बैठक घेण्यात आली आणि त्या ठिकाणी पंकजाताई यांनी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी नमिता मुंदडा या उभ्या नसून मी स्वतः उभी आहे. मला कुठलीही शंका कुशंका, गटतट किंवा मताच्या बाबतीत मला कुठलंही कारण नको आहे. या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या वेळेस नमिताताई यांना बहुसंख्य मताने आपण निवडून दिलं, त्याच पद्धतीनं याही वेळेला आपल्याला मोठ्या संख्येनं नमिताताई यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि मताधिक्य त्यांच्या मागं उभं करायचं आहे. त्यामुळं केजमध्ये जो काही संभ्रम होता तो पूर्णतः आता नष्ट झालेला आहे. लोक
यावेळेला काय परिस्थिती राहील केज मतदारसंघामध्ये, काय परिस्थिती राहील?
केज मतदारसंघामध्ये परिस्थिती राहण्याचा विषयच येत नाही, कारण ज्या पद्धतीचे कामं गेल्या पाच वर्षामध्ये झालेले आहेत. आता कामा आणि विकास, विकासाची व्याख्या ही प्रत्येकाची वेगळी, कोणी विकास कोणत्या पद्धतीनं घेतो आणि कसा घेतो हा त्याच्यावरती येतो. कारण गेल्या पाच वर्षामध्ये आंबेजोगाईच्या कानाकोपऱ्यात किंवा केज मतदारसंघामध्ये जी काही कामं झाली, रस्ते, नाल्या, लाईट, इथले तीर्थक्षेत्र असतील, देवस्थान असतील, मंदिर असतील, मस्जिद असतील, तर यासाठी जो निधी उपलब्ध करण्यात आला हा निधी शासनाकडनं घेऊन येणं, खेचून आणणं आणि या ठिकाणी तो वापरण्यात येणं, याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ठरते ती म्हणजे आमदारांची. आणि जर आपला आमदार जर सुशिक्षित असला, त्याला त्याची जाण असली तर मोठ्या प्रमाणात तो निधी आणता येतो. आता इतर ठिकाणी बरेच आमदार आहेत, पण जो निधी केजमध्ये आला त्या प्रमाणात निधी हा इतर कुठल्याही मतदारसंघात आलेला नाही. त्यामुळे इथली जनता सुशिक्षित आहे. आंबेजोगाईच्या जनतेला विकास कुणी केला, विकास कुणी नाही केला, कोण तात्पुरतं येऊन आपल्याला आश्वासनं देतो आहे आणि कोण परमनंट आपल्याला सुविधा पुरवू शकतो हे या जनतेला माहिती. त्यामुळे कुठलीही शंका न बाळगता आंबेजोगाईची जनता ही नमिताताईंना चांगल्या मताधिक्याने निवडून देईल.